नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजित पवारांनी धनंजय मुंडेंना दिला पहिला धक्का, पक्षाकडून मोठी कारवाई. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामुळे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढत आहेत. मुंडेचे निकटवर्तीय वाल्मिक कराड CIDने अटक केल्यानंतर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे, ज्यामुळे कराड यांची सुटका सध्या थांबली आहे. वाल्मिक कराड चौकशीच्या कचाट्यात सापडले. विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्षाकडून धनंजय मुंडेंचा राजीनामाची मागणी होऊ लागली आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून त्याच्यावर याबाबत दबाव टाकला जात असल्याचं समजतं. या घटनाक्रमादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajit pawar यांनी धनंजय मुंडे यांना मोठा झटका दिला आहे. बीड तालुक्यातील राष्ट्रवादी ajit pawar गटाची संपूर्ण कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसापासून ajit pawar बीड प्रकरणावर वेट अँड वॉचची भूमिका घेत होते. मात्र आता त्यांनी थेट धनंजय मुंडेंच्या गटावर कारवाई केल्याने हा धक्का मानला जात आहे. बीड जिल्ह्यातील कार्यकारिणी बरखास्त केल्याची माहिती बीडचे ajit pawar गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी दिली. राष्ट्रवादी ajit pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार मंगळवारपासून सर्व कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. पुढे जिल्हा पदाधिकारी निवडताना चारित्र्य पडताळणी करण्यात येणार आहे आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींना पक्षात प्रवेश न देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याआधी बीड जिल्ह्यातील कार्यकारिणी धनंजय मुंडेच्या सल्ल्यानुसार नियुक्ती केली जात होती. त्यामुळे ajit pawar यांच्या निर्णयामुळे धनंजय मुंडेंना मोठा धक्का बसल्याचंही मानलं जात आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.